नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज माझी चाललेली आहे छोटीशी Birthdayची तयारी, कारण माझ्या मुलाचा आहे Birthday आणि तो आज अकरा वर्षाचा होणार आहे. तर रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि दुपारी झोपल्यामुळे तो थोडा जागा होता. तर म्हणलं चला छोटंसं सेलिब्रेशन करूयात. फार मोठा नाही, एक छोटीशी पेस्ट्री आणली जी की त्याला ऑल टाईम खायला आवडते. आणि इथे मिस्टरांची थोडी हेल्प घेतली. साईडनी अशा जेम्सच्या गोळ्या वगैरे मी सजवल्यात. ॲक्च्युली दरवर्षी आम्ही असं सेलिब्रेट करत नाही, कारण त्याला लवकर झोपायची सवय आहे. पण आज दुपारी झोपल्यामुळे तो जागा होता, तर म्हणलं चला सेलिब्रेट करूयात. इथे आम्ही अशा कॅन्डल्स ब्लो केल्या आणि तुम्ही पाहू शकता आधी साधं सिम्पल डेकोरेशनसुद्धा इतकंच सुंदर दिसत होतं हे. मला तर खूप आवडलं. अगदी मोठा केक नाही आणला तरी असं छोटंसं सेलिब्रेशन तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. तर कॅन्डल्स ब्लो केल्यानंतर त्यांनी असं केक कट केला आणि तुम्ही पाहू शकता इतका त्याला आनंद झाला होता या गोष्टीचा की मी मोठा होतोय, मी मोठा होतोय. असंच होतं की आपल्याला वाटतं लहानपणीचे दिवस बरे आणि ह्या छोट्यांना असं वाटतं की कधी मी मोठा होईल. तर आम्ही छान लाडाने त्याला असं त्याची पेस्ट्री खाऊ घातली, छान फोटोज वगैरे क्लिक केले. त्यानंतर मीही त्याला लाड लाड पेस्ट्री खाऊ घातली आणि बघा त्याचा आनंद असा चेहऱ्यावरून ओसंडून वाहतोय. पेस्ट्री खाऊ घातल्याच्या नंतर म्हणलं चला आता झोपलं पाहिजे, कारण उद्या आम्ही Birthday सेलिब्रेशनसाठी बाहेर जाणार आहोत. तर सगळे झोपलो आणि सकाळी उठल्यानंतर बघा याच्या मित्रांचे व्हिडिओ कॉल्स वगैरे सुरू झालेले आहेत. सगळे शाळेतील मित्र हे त्याला Birthday विश करण्यासाठी व्हिडिओ कॉल करत होते आणि यांनी आज घेतलेली आहे सुट्टी. ॲक्च्युली सी बी एस सीला असल्यामुळे यांची शाळा कंटिन्यू आहे, यांना मेमध्ये सुट्ट्या असतात. तर सकाळी सकाळी मी आधी याला ओवाळून घेतलं, म्हणजे याचं औक्षण केलं, कारण औक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं. वाढदिवसाच्या दिवशी तर आईने आपल्या लेकराला हे करणं अगदी गरजेचंच आहे. परंपरा न सोडता आपले बाकीचे सेलिब्रेशन केले तर आपल्यालाही छान वाटतं आणि सगळ्या पद्धतीही व्यवस्थित पार पडतात. तर औक्षण केल्याच्या नंतर आता आवरायची घाई होती, कारण आम्हाला Birthdayसाठी थोडंसं बाहेर जायचं होतं. त्याची इच्छा होती की Birthday यावेळेस आपण थोडं बाहेर जाऊन सेलिब्रेट करूयात. देवाच्या पाया वगैरे पडल्या आणि हे बघा याची घाई सुरू झाली, कधी निघणार कधी निघणार. तर घरातलं सगळं काम आवरलं होतं. सगळं आवरल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की हा ड्रेस जो आहे हा मी मीशोवरून घेतलेला आहे आणि याचा डिझाईन तुम्ही पाहू शकता, छान आहे, अगदी सुंदर आहे. मला बहुतेक चारशे साठ रुपयाला हा ड्रेस पडला असावा. तर मी शक्यतो हा वा-, जांभळा रंग घेतलेला आहे. यामध्ये दुसरे कलरही अवेलेबल आहेत. आणि हे माझं सिल्वरचं मंगळसूत्र आहे जे की मी Birthdayला परचेस केलं होतं, तेही खूप छान आहे. सगळी तयारी झाली, सगळं आवरलं, आता मात्र आम्हाला निघायचं आहे. जर तुम्हाला या ड्रेसची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही नक्की चेक करू शकता. तर निघाल्याच्या नंतर आता म्हणलं की चला देवाच्या पाया वगैरे पडल्या आणि तुम्ही पाहू शकता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि सर्व तयारी करून आम्ही बाहेर पडलेलो आहोत.
दरवर्षी खरं तर सगळे नातेवाईक वगैरे गोळा करून आम्ही Birthday करत होतो याचा, पण यावर्षी हाच म्हणाला की मी मोठा झालो आहे, जास्त गर्दी करायला नको, त्यापेक्षा आपण माझा Birthday कुठेतरी बाहेर सेलिब्रेट करूया. याच निमित्ताने थोडा वडिलांसोबत पण त्याचा टाईम स्पेंड होतो आणि सगळ्या इच्छा पूर्ण होतात, तो टाईम एन्जॉय होतो. तर आम्ही इथे आहोत हायवेला, हा आहे दौंड पाटस रोड. आणि गाडीत बसल्यानंतर मी खरं तर व्हॉट्सअप चेक करत होते, कारण मुलाच्या Birthday साठी भरपूर जणांनी विश पाठवल्या होत्या, तर त्यांना thank you म्हणण्याचं आपलं जे <laughs> धर्म आहे ते मी निभावत होते. आणि घरातून काही नाश्ता वगैरे केला नव्हता, त्यामुळे आम्ही इथे पोहोचलो आहे कांचन व्हेज रेस्टॉरंटला. आणि तुम्ही पाहू शकता, जर दौंड पाटस रोडवर तुम्ही कुठे आलात तर हे रेस्टॉरंट तुम्ही नक्की ट्राय करा. इथे सगळे पदार्थ, इथला ॲम्बियन्स अगदी सगळं इतकं सुंदर आहे ना, कोणीही तिथं एकदा गेलं तर विसरणार नाही असा इथला ॲम्बियन्स आणि उत्तम जेवणाची सोय. जेवणालाही खूप छान चव आहे. तर इथे असं पाहू शकता तुम्ही, छान कारंज आहेत, मागे मस्त सावली देणारी झाडे आहेत आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सेल्फीज काढण्यासाठी भरपूर स्पॉट आहे. इथे खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, अगदी पारंपरिक थीम ठेवलेली आहे त्यांनी हॉटेलची. बिलकुल असं डार्क नाही आहे, खूप सिंथेटिक आणि खूप सुंदर आहे. मला तर इथलं वातावरण इतकं छान वाटत होतं. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता ही समई, हे सगळं ॲटमॉस्फिअर खूप सुंदर वाटत होतं. आणि हे आहे त्यांचं मेन्यू कार्ड. या मेन्यू कार्डमध्ये जेवढं लिहिलेलं आहे तेवढं सगळं तुम्हाला शंभर टक्के इथे मिळणार. बऱ्याच हॉटेलमध्ये फक्त लिहिलेलं असतं पण ते मिळत नाही, पण कांचन व्हेजला तुम्ही आलात तर इथे तुम्हाला शंभर टक्के मेन्यू कार्डमधली प्रत्येक गोष्ट खायला मिळणार. आणि इथला ॲटमॉस्फिअर, ॲम्बियन्स, सिटिंग एरिया सगळं तुम्ही पाहू शकता, अगदी डिसेंट आणि खूप सुंदर आहे. यांच्या हॉटेलची थीम पारंपरिक असल्यामुळे तुम्हाला इथे पितळेचे चमचे पाहायला मिळतील, अगदी काटे चमचेसुद्धा. आणि तुम्ही त्याचबरोबर पाहू शकता इथे काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी सर्व केलं जातं. पाणी पिण्यासाठी ग्लासचं डिझाईन बघा, इतकं सुंदर वाटत होतं. मला ही प्रत्येक गोष्ट खूप भावत होती मनाला. आणि मी मिसळ ऑर्डर केली होती, तर तुम्ही पाहू शकता मिसळ अशा पद्धतीने त्यांनी दिली होती की क्या बात आहे, म्हणजे खूप सुंदर. आणि त्याचबरोबर जे आपल्याला लागणार आहे फरसाण आणि मटकी आणि दह्याची वाटी, हे सगळं केळीच्या पानावर अगदी सुन सुटसुटीत व्यवस्थित त्यांनी दिलेलं होतं. आणि हे पहा, याच्या खाली असे निखारे ठेवले जातात, जेणेकरून हे जे शॅम्पल आहे हे गरमच राहतं, हे बिलकुल थंड होत नाही, कारण थंड झालं की मिसळची मजा थोडीशी कमी होते. तर यांचं हे सगळं पाहून मला खरंच खूप सुंदर वाटलं. शौर्यने मात्र मसाला डोसा घेतला होता, कारण त्याला मिसळ वगैरे जास्त आवडत नाही आणि मिस्टरांना काय खाऊ हे कळेना, ते मेनू कार्डमध्ये कन्फ्यूज झालेत. मी मात्र म्हणलं चला आपण मिसळवर छान ताव मारूयात. तर मी एक बाईट खाल्ला आणि खरंच तुम्हाला सांगते, आजकाल भरपूर ठिकाणी मिसळ मिळतात, पण चव थोडीशी त्याच्यात कॉम्प्रोमाइज करावी लागते. मसाला डोसा उत्तम होताच, पण मिसळ एकदम सुंदर, खरंच अगदी चवदार मिसळ होती इथली. तुम्ही पण कधी जर पुणे सोलापूर हायवेवरून जात असाल तर कांचन व्हेज नक्की प्रेफर करेल मी तुम्हाला. तुम्ही नक्की इथली मिसळच नाही, तुम्ही इथली कुठलीही डिश ट्राय करा. मी याआधी इथे बऱ्याच वेळा नाश्ता केलेला आहे. अगदी ऑथेंटिक आणि खूप सुंदर असतं. मिस्टरांनी मागवली आहे स्वीट डिशमध्ये थोडीशी अशी जिलेबी आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. ह्या असं वुडन प्लेटमध्ये वगैरे आली, मला खरंच खूप आवडलं. आणि त्यांनी ॲक्च्युली शौर्यसाठी मागवली होती, कारण त्याचा होता वाढदिवस, तर आम्ही त्याचं थोडंसं तोंड गोड करण्यासाठी जिलेबी मागवली होती. तर त्याने जास्त खाल्ली नाही, कारण त्याला <laughs> आवडत नाही एवढं गोड खायला. तर म्हणलं चला हरकत नाही. आणि काय खाऊ या विचाराने मिस्टर त्रस्त झाले आणि त्यांनी मागवलेला आहे उत्तप्पा. तर मी एक बाईट टेस्ट करून बघितला, पण खरंच उत्तप्पालासुद्धा खूप सुंदर चव होती, अगदी ऑथेंटिक टेस्ट होती. असं नाही की रव्याचा दिला आहे किंवा काहीतरी त्यांनी सर्व केलं, बिलकुल नाही. आता बारी होती जिलेबीची आणि जिलेबी टेस्ट केली तर मी खरंच खूप थक्क झाले, कारण साजूक तुपातली जिलेबी होती ही आणि खूप सुंदर लागत होती चवीला. तर सगळं खाल्ल्याच्या नंतर म्हणलं आता चला थोड्याशा सेल्फीज वगैरे काढूयात, कारण यांचा जो ॲम्बियन्स आहे तो खरंच खूप सुंदर वाटत होता मला. त्यामुळे मी थोडं सेल्फी वगैरे काढायला टाकल्या. त्यानंतर म्हणलं की चला यांचं बॅकयार्ड वगैरे पाहावं. तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी फुलं वगैरे अगदी थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांनी सुंदर सजवलं आहे. त्यानंतर म्हणलं चला मिस्टरांसोबत थोडेसे फोटो वगैरे काढूयात, पण काय सांगायचं, मिस्टरांना फोटोची ॲलर्जी आहे, ते काही जास्त पीपल पर्सन नाही आहेत, त्यामुळे ते जास्त फोटो वगैरे क्लिक करतच नाही. खरं तर अशा ॲम्बियन्समध्ये फोटो काढण्यासाठी ड्रेस नाही, साडी हवी होती, पण मला हे लक्षातच आलं नाही. इकडे जायचा आमचा प्लॅन तर फिक्स होता, पण साडी नेसावी हे खरंच माझ्या डोक्यात आलं नाही आणि त्यामुळेच थोडासा मूड ऑफ झाला होता. जर साडी असती तर इथले फोटो इतके सुंदर आले असते ना, खरंच अगदी पारंपरिक थीम होती आणि प्रत्येक गोष्ट इतकी सुंदर. आणि बाहेर आल्यावर तुम्ही पाहू शकता हा त्यांचा लॉन एरिया आहे आणि इथे सुंदर अशी अबोलीच्या फुलांची त्यांनी छान बाग बनवली. हे इतकं छान वाटत होतं. पर्सनली अबोलीची फुलं तर मला खूप आवडतात आणि मला फुलांचं जरा जास्तच वेड आहे. आणि सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता शौर्य असा मस्त उड्या मारत मारत इथे एन्जॉय करतो आहे. त्यांचा बाहेरचा एरियाही अतिशय खूप सुंदर आहे, सेल्फी घेण्यासाठी खूप उत्तम आहे. इथे आम्हाला बाहेर थोड्याशा बसून सेल्फी घ्यायच्या होत्या, पण खूप ऊन लागत होतं आणि सुचत नव्हतं. उन्हाळा जबरदस्त वाढलेला आहे, त्यामुळे म्हणलं चला बाहेर सेल्फी न घेतलेलीच बरी. त्यानंतर आम्ही निघालो आहोत इथे, मस्त नाश्ता केला. जर तुम्ही पण पुणे सोलापूर हायवेवरून कधी जात असाल तर कांचन व्हेज रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. मी तर तुम्हाला हे प्रेफर करेल, खूप सुंदर आहे इथली सावली, इथलं सगळ्याच गोष्टी अगदी सुंदर आहेत. तर जाता जाता सहज या झाडावर नजर पडली आणि या फुलाला काय म्हणतात हे मला नेमकं तर माहीत नाही, पण मी एप्रिल फुल म्हणते. ही एक छोटीशी स्टोरी आहे. लहानपणी जेव्हा मी म्हणायचे पप्पा हे झाड कसले आहे, तर माझे पप्पा असे म्हणायचे की हे एप्रिल फुलचं झाड आहे आणि त्या महिन्यात तुझा Birthday असतो, त्यामुळे या झाडाला खूप फुलं येतात. तर लहानपणी असं असतं की आपले मम्मी पप्पा आपल्याला काही गोष्टी सांगतात तर आपल्याला त्या अगदी खऱ्या वाटायला लागतात. तर ही छोटीशी एक स्टोरी होती माझी.
तर आम्ही पोचलो आहोत हडपसरमध्ये आणि इथे आहे ॲव्हेन्यू मॉल. शौर्यला Birthday गिफ्ट घ्यायचं होतं ॲक्च्युली, कारण आम्ही त्याच्या बड्डेला काही घ्यायचं असं प्लॅन केलं नव्हतं, पण तो म्हणत होता की मला घड्याळ घ्यायचं आहे, तर म्हणलं चला त्याच्यासाठी एक Birthday गिफ्ट घेऊन टाकूयात, कारण आता तो काही खेळणी वगैरे खेळत नाही आणि बाकीचं काही घेऊन वाया घालवण्यापेक्षा तर म्हणलं चला काहीतरी कामाची वस्तू घेतलेली जास्त बरी, जेणेकरून एक्झाम्स वगैरे असतील तर त्याला वॉच घालून जाता येतं आणि शाळेमध्ये पेपर लिहिताना त्याला वेळ वगैरे बघावी लागते. तर त्यांच्या या शोरूममध्ये भरपूर व्हरायटीज होत्या आणि आम्ही पाहत होतो. मला तर हे ग्रीनवालं जास्त आवडलं होतं, पण शौर्यला मात्र ब्लॅक कलरचं घ्यायचं होतं. सो म्हणलं ठीक आहे, त्याला जे आवडेल ते घेऊ द्यावं, कारण त्याचा वाढदिवस आहे. तर फायनली त्यांनी हे वॉच सिलेक्ट केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान आहे हे पण फास्ट्रॅकचं आहे. याआधी आम्ही त्याला सिम्पल सिम्पल घड्याळ अशी एक दोन वेळा घेऊन दिली होती, पण आता म्हणलं की चला चांगलंच घेऊन द्यावं, कारण ती साधी घड्याळं जास्त टिकत नाही, ती लवकर खराब होतात. त्यामुळे हे घड्याळ आम्ही इथून घेतलेलं आहे आणि हे आम्हाला जवळजवळ तीन हजार रुपयाला पडलं फास्ट्रॅकचं वॉच. तर घड्याळ घेतल्यावर आम्ही गाडीत बसल्यावर तुम्ही पाहू शकता याची एक्साइटमेंट. त्याला मी म्हणलं की आपण घरी पोचल्यावर किंवा जिथे जायचं आहे तिथं उतरल्यावर हे खोलू, पण त्याला काही कंट्रोल होत नव्हतं. सो त्याने लगेच गाडीतच ते ओपन केलं आणि कसं दिसणार माझ्या हातावर, कसं वाटणार ते त्याला खूप जाणून घ्यायची इच्छा होती. त्यामुळे त्याने लगेच हे गिफ्ट अनबॉक्स केलं आणि घड्याळ त्याने हातात घालून बघितलं. लहानपणी असंच असतं, काहीही आणलं की आपल्याला पहिलं अनबॉक्सिंग करून ते वापरून पाहायचं असतं. मग ती छोटीशी पेन्सिल असू दे, अगदी नोटबुक जरी असली तरी आम्हाला असं वाटायचं की उद्या शाळेत जाऊन मी याच्यात नवीन नवीन लिहिणार. तर मी त्याच्या भावना समजू शकते, त्यामुळे मी पण त्याला काही बोलले नाही. चला म्हणलं गाडीत तर गाडीत आपण घालून पाहूयात. आणि तुम्ही पाहू शकता छान दिसत होतं ते वॉच त्याच्या हातावर. तर बोलता बोलता कधी आम्ही आमच्या Birthday डेस्टिनेशनपर्यंत येऊन पोचलो हे कळालंही नाही. तर तुम्ही पाहू शकता हे सुंदरसं लोकेशन आहे आणि हा आहे कासारसाईचा डॅम. आणि या कासारसाई डॅमच्या थोडंसं पुढे गेलं की तुम्हाला इथे कुसगाव म्हणून एरिया लागतो आणि या कुसगावमध्ये आहे स्नेह रिसॉर्ट. तर या स्नेह रिसॉर्टमध्ये आम्ही आमच्या मुलाचं Birthday सेलिब्रेशनचं प्लॅन केलेलं आहे.
तर ही आहे स्नेह रिसॉर्टची एंट्री आणि आम्ही इथे असा टेंट बुक केला होता. म्हणजे तिथे गेल्यावरच आम्ही सगळं ठरवलं की काय बुक करायचं आणि त्यापूर्वी ऑनलाईन आम्ही सगळी चौकशी केली होती, त्यांना कॉल करून सगळे रेट्सही विचारले होते. प्रवास केल्यामुळे खरं तर माझा अवतार थोडासा खराब झालेला आहे, तर थोडासा अवॉइड करा प्लीज.
ॲक्च्युली मी सगळंच एका व्हिडिओमध्ये दाखवणार होते, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी याचे दोन भाग केलेले आहेत. तर हा आजचा पहिला भाग आहे आणि बाकी आम्ही इथे येऊन काय धमाल केली, किती एन्जॉय केला हे तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.